तुला शिकवीन चांगला धडा पुढील भागामध्ये. चारूस म्हणतो, अक्षरा, तिने माझ्या अबलापणाचा फायदा उठवला, तुला वेडं करायचा प्रयत्न केला. अक्षरा म्हणते, बाबा पण केलं नाही ना? तो म्हणतो, अक्षरा, केलं असतं तर काय झालं असतं याचा विचार केला का? अक्षरा म्हणते, बाबा तुम्ही शांत व्हा. तो म्हणतो, अक्षरा मी सांगतो ना, ती बाई काहीतरी कारस्थान करते, प्लॅन करते. मी तुझ्यापुढे हात जोडतो, तू अधिपतीला घे आणि इथून निघून जा. अक्षरा म्हणते, बाबा निघून जायची वेळ त्यांची आहे, आपली नाही. चारूस म्हणतो, अक्षरा मला माहिती आहे ती बाई कशी आहे. तू आजच अधिपतीला घे, बॅग घे, हाताला जे येईन ना ते घे आणि निघून जा. आणि अक्षरा, पुण्याच्या आसपास पण कधी फिरकू नका. अक्षरा म्हणते, बाबा आपल्याच घरातून आपण चोरासारखं बाहेर जायचं का? तो म्हणतो, आपल्या सुखासाठी जा, ही बाई सोडणार नाही आहे, ही सूड घेणार, आता तरी जास्त घेणार. ती आता माझा सगळा राग तुमच्यावर काढणार. कधी कधी असं वाटतं तिला जे हवं आहे ना ते देऊन टाकावं. तिला माझ्या लग्नाची बायको व्हायचं आहे ना, तिला हक्क हवा आहे ना, तर देऊन टाकावा. माझं जे व्हायचं ना ते होऊ दे, पण तुम्ही वाचाल, तुमचा पिछा सुटेल. अक्षरा म्हणते, आपल्याला एक चूक सुधारण्यासाठी दुसरी घोडचूक नाही करायची आहे. तो म्हणतो, अक्षरा पण तिच्यापासून आपल्याला कोण वाचवणार? अक्षरा म्हणते, अधिपती. मनुष्यरी अधिपतीला म्हणते, तुम्ही कशापायी रडायलाय? तो म्हणतो, आईसाहेब तुम्ही असं बोलताय. ती म्हणते, माणसाने सारासार विचार करावा आणि ज्यामध्ये सगळ्यांचं हित आहे ना तोच निर्णय घ्यावा. हे बघा, तुमच्या वडिलांनी ह्या अगोदर लई वेळा बाहेर काढलंय, आमचा लई अपमान केलाय, आम्हाला वाटेल तसे बोललेत ते. आणि आता तर सुनबाई चार चौघात अपमान करायला लागल्या. किती म्हणलं ना तर आमच्या मनातून जाईना असं झालंय. काय ना अधिपती, हे समज सोसण्याची आमच्यात ताकद नाही राहिली आता. काय ना चारू सूर्यवंशी कधीतरी त्यांची फेवरेट लाईन बोलतील, चालती हो घरातनं, नाहीतर अजून कोणीतरी आम्हाला हाताला धरीन आणि बाहेर काढील. त्यापेक्षा आम्हीच जातो हे घर सोडून तीर्थयात्रेला. अधिपती म्हणतो, तुम्ही कुठेही जाणार नाही, मी देवीच्या साक्षीने तुम्हाला वचन देतो, तुम्ही घराबाहेर जाणार नाही. मास्तरीबाईला पण तुमचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण तरी पण मी त्यांच्याशी बोलून घेतो. ती म्हणते, अधिपती आमच्यासाठी कुठवर बोलणार, बायको आहे तुमची, तुम्हाला अख्खं आयुष्य त्यांच्यासोबत घालवायचे, त्यांच्या कलाने पण तुम्हाला घ्यावं लागणार की नाही? अधिपती रागात म्हणतो, बायको फक्त नवऱ्याची नसते ना, सून पण असते घरची. आईसाहेबांना वजा करून फक्त नवरा नाही मिळत ना. ती म्हणते, नाही अधिपती, पण त्यासने आम्ही नगे घरात. तर तो नाही, आम्हाला नाही वाटत. ती म्हणते, अधिपती खोटं नका बोलू, देवीच्या दारात आहे. तर तो खोटं नाही बोलत, आम्हाला मनापासून वाटतंय. मला चांगलं माहिती आहे मास्तरीबाईच्या मनातसुद्धा येणार नाही तुम्ही घराबाहेर जावं. भुवनेश्वरी म्हणते, अधिपती आईसाहेब किंवा बायको अशी निवडायची तुमच्यावर वेळ आली तर? अधिपती म्हणतो, अशी वेळच येणार नाही. माझा मास्तरीबाईवर पूर्ण विश्वास आहे. त्या जोडणाऱ्या आहे, तोडणं त्यांच्या रक्तातच नाही आहे. तुम्ही काहीतरी बोलू नका, चला घरला. मास्तरीबाईला कळलं ना तुम्ही वृद्धाश्रमात जाणार तर त्याच तुम्हाला झापतील. चला आता घरला, काहीतरी डोक्यात घेऊन बसलात. ती म्हणते अहो पण. तो म्हणतो काय पण बिन नाही, चला आता घरला. चारुहास म्हणतो, भुवनेश्वरीपासून अधिपती वाचवणार आपल्याला. आता चंची येत असते आणि सगळं ऐकते. अक्षरा म्हणते हो. चारुहास म्हणतो, अक्षरा मला नाही वाटत एवढं सगळं होऊन पण तो तिच्या विरोधात एक शब्द बोलत नाही. तो काय वाचवणार आपल्याला? अगं तो मायेत एवढा आंधळा झाला, त्याला काहीच दिसत नाही. आणि अक्षरा तुला कळतं का, माझ्याबरोबर तिने जी खिळी केली तीच तुझ्याबरोबर केली, ती सोडणार नाही तुला अक्षरा. अक्षरा म्हणते, असं काहीच होणार नाही बाबा, मला खात्री आहे अधिपती आपल्या बाजूने उभे राहतील. तो म्हणतो, अक्षरा भलत्या भ्रमात राहू नको बाळा, इथून निघून जा. अक्षरा म्हणते, बाबा माझ्याच घरातून मी पळून जाणार नाही. आता चारुहासचा संताप संताप होतो. तो म्हणतो, अक्षरा ती बाई ह्या घरामधून कुठेच जाणार नाही, ती आपल्या डोक्यावर इथेच मिरे वाटणार आणि अधिपती तिला देवी मानत राहणार जोपर्यंत आपण त्याच्यासमोर ती राक्षस आहे याचा पुरावा आणणार नाही. अक्षरा म्हणते, बाबा मी आणणार पुरावा. तो म्हणतो कसा आणि कुठून? ती मगाशीच आली होती आणि मला म्हणत होती मी अक्षराला धडा शिकवणार, तुमचा काहीतरी जुना हिशोब आहे असं काहीतरी म्हणत होती. अक्षरा म्हणते, बाबा त्या पण नकोय मला घरात. तो म्हणतो, अक्षरा मग तू काहीतरी कर, काही पण कर, एकतर त्या बाईला घराबाहेर काढ, नाहीतर तुम्ही दोघांनी दूर कुठेतरी जा. अक्षरा म्हणते, बाबा आम्ही दोघं कुठेही जाणार नाही, मी तुम्हाला शब्द देते, ह्या घरातील शांती सुख परत येणार. आता चारुहास एवढा काय बोलतो, शेवटी अक्षराला तोंड उघडावंच लागतं. ती म्हणते, बाबा अधिपतींच्या डोळ्याची पट्टी निघणार आहे उद्याच, आणि भुवनेश्वरी मॅडम पण घराबाहेर जातील ते पण उद्याच. पण त्यांचे मात्र सगळं ऐकते. अधिपती भुवनेश्वरीला तिच्या रूममध्ये आणतो आणि पायाशी बसतो. भुवनेश्वरी म्हणते, तुम्ही उठा बरं आणि आमच्या शेजारी बसा, उठा. तो म्हणतो, आईसाहेब तुम्ही ह्या घराच्या सरकार राहणार, कायम राहणार आणि तुम्ही आम्हाला सोडून कुठं बी जायचं नाही. भुवनेश्वरी म्हणते, अधिपती त्रास होतो. तो म्हणतो, काय कुणाला त्रास होत नाही. ती म्हणते, सुनबाईला होतो. तो म्हणतो, नाही असं काय बी नाही, तुम्ही झोपा आता, आराम करा. इकडे ओंकार दार लावतो. शिवानी म्हणते, ओंकार वहिनींनी सांगितलं तसंच सेट झालं ना, आता त्या सांगतील तसंच करूया. ओंक्या म्हणतो, आता फक्त वहिनींनी सांगू दे. तेवढ्यात अक्षराचा फोन येतो. शिवानी म्हणते, हा वहिनी. ती म्हणते, वहिनी आपण उद्या सकाळीच धमाका करूया. शिवानी म्हणते, ठीक आहे. अक्षरा म्हणते, तो फक्त सगळं खरं बोलला पाहिजे हो. ओंक्या म्हणतो तसंच होणार, तुम्ही अजिबात काळजी करू नका. ती आता फोन ठेवते. तेवढ्यात अधिपती येतो आणि बेडवर पडतो. तो आता डोळे झाकतो. ती म्हणते अधिपती मला बोलायचं आहे तुमच्याशी. तो उठून म्हणतो बोला की. ती म्हणते काय झालं, तुम्ही टेन्शनमध्ये आहात? तर तो टेन्शन तर आहे. ती म्हणते फॅक्टरीत? तर तो नाही हो, आईसाहेबांविषयी काही झालं ना आमचं डोकं सुन्न होतं. अक्षरा म्हणते आता काय केलं त्यांनी? तर तो त्यांनी म्हणजे त्या काय करणार? अक्षरा म्हणते त्यांनी केलंच होतं ना. आजी म्हणते भुये तुझं चुकलंच बघ. भुवनेश्वरी म्हणते आमचं काय बी चुकलं नाही. आणि आई तू आम्हाला ओळखलं होतं ना? आजी म्हणते तुझी आई आहे मी. नाही म्हणजे मला माहिती आहे जावई बापूवर तुझं लय प्रेम आहे, पण मार्ग चुकीचा आहे. भुवनेश्वरी म्हणते काय चूक काय बरोबर त्याचा आता मला काय बी देणं घेणं नाही. आजी म्हणते मला एक सांग, अशा मार्गाने लगीन करून तुला काय मिळणार आहे? भुवनेश्वरी म्हणते बायकोचा मान. आजी म्हणते अगं तो मान भुईचा नाही, चारुलताबाईचा आहे. ती म्हणते म्हणूनच आम्ही ते रूप घेतलं ना. आजी म्हणते असं फसून? भुवनेश्वरी म्हणते अधिपतीला माहीत होते की. आजी म्हणते हा ते माहीत होतं मला, पण भुये मला पण वाटतं मी जिवंत असेपर्यंत त्यांच्या नावाचं मंगळसूत्र तुझ्या गळ्यात पडावं. तुझं प्रेम खरं आहे गं, पण फक्त मार्ग चुकला. भुवनेश्वरी म्हणते प्रेम खरं आहे नवं, मार्ग खोटा असला तरी चालतंय. ते आता बरंच काही बोलते. आजी म्हणते माणूस चांगला आहे आणि तसं पण त्यांनी तुला बायको म्हणून आणलंच नव्हतं, त्यांनी तुला तर. भुवनेश्वरी म्हणते आई काय सारखी त्यांची बाजू घेते, आई त्यांची आहे की आमची? आजी म्हणते जाऊ दे, देवापुढं माझं एकच मागणं आहे. भुवनेश्वरी म्हणते नाही, आता देवाला काहीच मागायचं नाही, मागून झालं तप करून झालं, आता काय बी उपयोग नाही, आता जे काय करायचं आम्ही करणार. आजी म्हणते काय करणार आहेस तू? भुवनेश्वरी म्हणते जुना हिशोब. ती म्हणते कोणाचा? ती म्हणते सुनबाईचा. जा आता तू आराम कर. अधिपती म्हणतो मास्तरीबाई आईसाहेब काय म्हणाल्या माहिती का तुम्हाला? अहो आमच्या तर लई काळजाला लागलं. त्या म्हणाल्या वृद्ध आश्रमात जाते. अक्षरा म्हणते त्यांची इच्छा असेल तर जाऊ द्या मग, तसं पण आता मोठे मोठे वृद्धाश्रम असतात, सगळ्या सोयी उपलब्ध असतात आणि अधूनमधून तुम्ही भेटायला जा. आता अधिपती शॉकून म्हणतो अहो हे काय बोलताय, मी तर आईसाहेबांना म्हणत होतो तुम्हाला कळल्यानंतर तुम्ही लई चिडाल आणि तुम्ही म्हणता. अक्षर म्हणते मी कुठं म्हटले, त्याच बोलल्या ना त्यांना वृद्धाश्रमात जायचं तर जाऊ द्या. आता अक्षरा पण अधिपतीला खूप आडवं लागते आणि निघून जाते. तो तिच्यामागे किचनमध्ये जातो आणि समोर उभा असतो. ती म्हणते काय हवंय, पाणी देऊ का? तो म्हणतो नाही उत्तर. तुम्ही असं का बोलल्या? ती म्हणते अहो मी कुठे काय बोलले, त्यांनाच जायचं ना वृद्धाश्रमात तर जाऊ द्या. आता ती पूर्वीचं सांगते, 4 आश्रम असायचे, ते कुठले कुठले आणि लोक त्यामध्ये कधी कधी जायचे. तसं भुवनेश्वरी मॅडमला जायचं असेल तर जाऊ द्या, तो म्हणतो, मास्तरीबाई, तुम्ही त्यांच्यावर एवढा राग का करता? अक्षरा म्हणते, कारण तुम्ही त्यांच्यावर जास्त प्रेम करता म्हणून. तो म्हणतो, हा मग? ती म्हणते, अधिपती, तुम्हाला माहिती आहे, चुकीच्या माणसावर केलेलं प्रेम आणि पात्रता दोन्ही पण वाया जातं असं म्हणतात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.